चला आज आपण बनवूया एकदम थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मेट करून छानपैकी स्पोंजी अशी इडली. त्यासाठी आपण इथे घेतले तर राशनचे तांदूळ. राशनचा तांदूळ हा जुना घ्यायचा आपल्याला इडलीसाठी. तर बघा इथे आपण 3 वाटे घ्यायचेत आपल्याला राशनचे तांदूळ. एकाच वाटीचं मेजरमेंट ठेवायचं आहे. 3 वाटे आपण इथे घेतले तर आपल्याला 3 वाट्या तांदूळ घेतला तर 1 वाटी घ्यायची आपल्याला उडदाची डाळ. माझा मुलगा दाखवतोय. त्यानंतर आपण बघा स्वच्छ धुवून घेतलं आहे. उडदाची डाळ एकाच पाण्याने धुवायची, 3 पाण्याने धुवायची नाही. तांदूळ 3 ते 4 पाण्याने धुवायचे. त्यानंतर आपण 1 चमच मेथी दाणा टाकला आणि छान असं भिजून द्यायचं आपल्याला. पूर्ण डुबेपर्यंत डाळ तांदूळ एवढं पाणी टाकायचं आहे. मेथीमध्ये छान असं फर्मेट होतं आहे. आणि उडदाच्या डाळीमध्ये ना जास्त धुतली नाही ना तर पीठ हे फर्मेट व्हायला छानपैकी इडली आपली सॉफ्ट बनती, त्यामुळे एकाच पाण्याने धुवायची. आणि आता हे भिजलं आहे ना आपलं डाळ तांदूळ 8 तास, तर त्याच्यात वाटायच्या आधी आपल्याला अर्धी वाटी घ्यायची तिथे पोहे आणि पाण्यात ठेवायचे. तर वाटतानाच घ्यायचे, पोहे लगेच भिजतात ना, त्यामुळं एकदम सॉफ्ट आणि स्पंजी इडली होते. आता आपल्याला याच्यात डाळ वाटायची पहिली, तर आपण थोडी थोडी डाळ याच्यात टाकूया. एकदम वाटू नका, डाळ लवकर वाटत नाही ना, बारीक नाही होत. आणि जेवढं होईल तुम्हाला तेवढं बारीक पेस्ट बनवायची याची. पाणी जास्त टाकायचं नाही, 1 चम्मच टाकला तरी चालेल. थोडंसं तेच पाणी वापरायचं आपल्याला, जे आपण डाळ भिजायला घातली तेच पाणी वापरा. बघा अशी बारीक वाटली. त्यानंतर आपण इकडे आता काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण तांदूळ पण बारीक करायचे तर. आणि तांदूळ घेतले ना, हे बघा तांदूळ घ्यायचे, थोडंसं पाणी टाकायचं. याच्यामध्येच आपण थोडेसे पोहे पण टाकूया, म्हणजे तांदळाबरोबर पोहे पण वाटले जातील. आणि अशा प्रकारे सगळं बॅटर आपण वाटून घेऊया पहिलं बारीक. हे पहा बॅटर वाटून झालं आहे. याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आता 1 चम्मच मीठ टाकायचं आहे पीठ फर्मेट होण्यासाठी. बारीक असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण याला ना व्यवस्थित मिक्स करून घेतल्याच्या नंतर ठेवायचे झाकून. तर इथे मी झाकून ठेवलं होतं 8 ते 10 तासासाठी ठेवायचं झाकून आपलं. हे पहा आता मी इकडे काय केलं होतं, झाकून थंडीचे दिवस आहेत ना, तर याच्यावर एक जाड कपडा झाकला होता आणि खाली गरम पाणी ठेवलं होतं. गरम म्हणजे सोकमट पाणी ठेवायचं, एकदम कडक गरम नाही. तर सोकमट पाणी खाली ठेवलं होतं आणि वरून कपडा झाकला होता, जेणेकरून आपलं पीठ पटकन फर्मेट होईल व्यवस्थित. असं थंडीच्या दिवसात लवकर पीठ फर्मेट होत नाही. तर बघा पीठ मस्त आपलं असं फर्मेट झाले. हे पहा, बाहेर काढून घ्यायचं आता आपल्याला. हे बघा एकदम मस्त पीठ असं आपलं फर्मेट झाले. आता मिक्स करून घेऊया याला आपण. आता पीठ ठेवायचं साईडला आपल्याला. आपण इकडे इडलीचं भांडं घेतलं, त्याच्यात पाणी ठेवलं एक तांब्या आणि गरम उकळी यायला ठेवले. तोपर्यंत आपण इकडे इडलीच्या प्लेटीला ना थोडं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि सगळ्या प्लेटीला तेल लावून झालं की साईडला ठेवायचे. आता बेटर आपण व्यवस्थित मिक्स करून घेतले. चला आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं बेटर टाकायचे. एकदम टाकू नका, कारण इडली फुगती ना, त्यामुळे थोडं थोडं टाका. सगळ्या प्लेटीमध्ये थोडं थोडं बेटर टाकून घ्यायचं आपल्याला. हे पहा, त्यानंतर थोडंसं असं टॅप करून ठेवायचं आहे आणि आपल्याला इकडे बघा आता पाण्याला उकळी आली. आता एक एक प्लेट याच्यामध्ये मांडायची आपल्याला. तिन्ही प्लेटी आपण याच्यामध्ये मांडून घेऊया आणि गॅसची फ्लेम आता फास्ट ठेवायची आपल्याला. आता याला आपण झाकण लावूया आणि याला 5 ते 6 मिनटं लागतात इडलीला. आपल्या गॅसच्या फ्लेमवर 1-2 मिनटं मागं पुढं होऊ शकतो. 5 ते 6 मिनटं आपण छानपैकी असे शिजवून घ्यायची इडली. बघा इडली छानपैकी आपली तयार झाली. वरून हात लावून बघायचा, जर चिकटत नसेल तर तुमची इडली परफेक्ट तयार झाली. आता गॅस बंद करायचा आहे आणि इडली काढून घ्यायची आपल्याला. त्यानंतर तुम्ही जेव्हा दुसरी इडली बनवायला घेताल ना, ह्या काढल्याच्या नंतर, तेव्हा गॅस चालू करायचा, जेव्हा बॅटर भरायला लागेल तेव्हा. हे पहा, आता याला थोडंसं आपण थंड होऊन देऊया. थोडं थंड झालं की काढायची. एकदम असं चाकू या चम्मच घ्या आणि त्याच्या सहाय्याने काढायचे. हे बघा सहज निघते इडली आपली. थोडी गरम असल्यावरच काढायची, थोडी थंड झाली की कडाने ना चिटकते. हे बघा एकदम स्पंज अशी इडली तयार झाली आपली. आता याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे ना की तो मी दाखवलं सांबर इडलीबरोबर असं ताटामध्ये सर्व करून, तो व्हिडिओ गायब झाला आहे. तर बघा आपली इडली तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.